आदरणीय कार्य अध्यक्ष निवृत्ती कोचिक, उपाध्यक्ष दिलीप पाटिल और मेरे चालक मालक संगठन के सदस्य लोगों ने, बहुत दुख की बात है, पिछला तीस पैंतीस साल से सुभाष हम लोग के साथ काम करते थे। जुना कार्यकर्ता में एक शानदार कार्यकर्ता था। ईस्ट और वेस्ट में, वेस्ट का तो हम लोग काम संभालते थे, लेकिन ईस्ट में ऐसा कभी कोई डिसीजन आया नहीं कि जाके हम लोग आके यहाँ पर गाड़ी बंद करके उसको प्रॉब्लम सॉल्व करें। वो आगे रह के हर एक काम सिस्टमेटिक करते थे, सबको साथ में लेके चलते थे। यूनियन का उसका बहुत बड़ा योगदान था और मैं परमेश्वर से विनती करता हूँ उसका आत्मा को शांति दे।
जोशी काका रामदास पाटील रिक्षा युनियनचे उपाध्यक्ष सुभाष कमलाकर चोळेकर यांचे दुःख निधन काल अकस्मात दुःख निधन झाले. त्या दुःखामध्ये सर्व रिक्षा चालक मालक व माझे कुटुंब सहभागी आहे. सुभाष असा माणूस होता की सर्वांना सहकार्य करणारा आणि निवृत्ती कुचिक यांच्याबरोबर आणि आपले जानीभाई यांच्याबरोबर त्यांनी वीस पंचवीस वर्षापासून या शिवाजी चौकाचे रिक्षा युनियनचे सहकार्य केले आणि सहकार्य करत असताना सर्व रिक्षा चालकांना सोबत घेऊन सर्व कार्य केले. आम्हाला पलीकडून येऊन काही असं वाटलं नाही की बाबा इकडे काही प्रॉब्लेम आहे का, ते सर्व सॉल्व करणारे हे लोक होते. तरी त्यांच्या दुःखात आम्ही सर्व कुटुंब व रिक् रामदास पाटील व जोशी काका रिक्षा चालक मालक ईस्ट वेस्ट दोघं आम्ही त्यांच्या कुटुंबासोबत आहोत आणि त्यांच्या श्रद्धांजली.
असलेले जोशी काका रामदास पाटील रिक्षा चालक मालक संघटनेचे सर्व रिक्षा चालक आज सुभाष चोळेकर यांच्या जाण्याने जे त्यांच्या घरच्यांना तसेच सर्व रिक्षा चालकांना जे दुःख झालं त्यासाठी आपण शोकसभेचं आयोजन केलेलं आहे. मला ते बोलण्याच्या अगोदर एका गोष्टीचं दुःख वाटतंय. अख्खं आयुष्यभर ज्याच्यासाठी करायचं त्यांना त्याची जर जाण नसेल ते करायचं कोणासाठी असं कधीतरी वाटतं. एक दिवस नाही, दोन दिवस नाही, घरात सोडून कुठं कोणाची गाडी पंक्चर झाली तरी कोणी कोणाला मदत करत नाही. एवढी पर परिस्थिती असताना सुभाषने अख्खा आयुष्यामध्ये भरपूर टाईम या युनियनसाठी दिला.
त्याच्यासाठी त्याला काय करावं लागलं असेल याची जाण किंवा कधी विचार कधीतरी करा. अरे शोकसभेला उपस्थित राहताना त्यांना लोक किती आहेत, इथे उपस्थित किती आहेत, लाज वाटायला पाहिजे या गोष्टीची कधीतरी. अरे अर्धा ते एक तास तुम्ही जर त्यांना देऊ शकत नाही, काय करायचं आणि कुणासाठी करायचं हे सगळं? सुभाषबद्दल बोलताना सुभाष मन मिळावं खूप कधी स्वार्थ नाही. एक दिवस असा होता, घरची परिस्थिती खूप खराब होती, भाऊ गुरु त्यावेळेला आजारी होता, त्यावेळेला आम्ही चॅरिटेबल ट्रस्टकडे फिरून जागोजागी त्यांच्या ऑपरेशनसाठी पैसे जमा केले. ते दिवस होते खराब, तो कधी विसरला नाही. पण नंतर दिवस फरक बदलले, चार पैसे त्याच्या नशिबाने त्याच्याकडे आले, तो गरिबी कधी विसरला नाही. बहुतेक रिक्षावाल्यांना आता चांगला अनुभव आहे. पैसा आला म्हणून त्यांनी मास केलं नाही, ऊत केलं नाही कधी. रिक्षा चालकांसाठी मदत करण्याचं काम त्यांनी केलं. मी जर म्हणतो अध्यक्षपद जरी कुणाकडे अध्यक्ष पद ही पदं नावासाठी असतात, पण खऱ्या अर्थानं त्याचं एक नेहमी असायचं, दादा ऐका ना, दादा ऐका ना, एक वाक्य त्याचं नेहमी आहे, काय बोलायला गेलं बोलणार मध्ये, दादा ऐका दादा, मला दादा म्हणायचं. पण आज सुभाष दादा चोळेकर हे खऱ्या अर्थाने दादा, दादा मग एक एक वचक त्या माणसाचा युनियनवरती होता आणि म्हणून तर कमीत कमी युनियन या टिकल्यात. इथे कशी परिस्थिती आहे सगळ्यांना माहिती आहे, कोण कसे वागतो कोण कसे काय नाही. एक माणूस काहीच करू शकत नाही. ही युनियन युनियन म्हणतात ही एकजूट असते एक दुसऱ्याला. आणि त्यांनी खास आमचे त्याचे कधी वाद झाले नाही असं नाही, पण त्यांनी गावात मनामध्ये कधीच ठेवला नाही. मन मिळवपणा त्याचा ते सगळं विसरून परत फायदा. घरामध्ये पण भांडणं होतात नाही असं नाही, तर घरामध्ये झालेली भांडणं तर कधी कधीच मनामध्ये ठेवली नाही. आयुष्यभर त्यांनी रिक्षा चालकांसाठी भरपूर केलं, बाहेरच्या लोकांसाठी केलं. त्यांनी मन मिळावं, त्याला भेटलेला माणूस, नवीन आलेला एक माणूस, त्याला बघितलं नाही, एकदा त्याची भेट झाली आणि त्याच्या प्रेमात पडला नाही, असा एक पण माणूस भेटणार नाही. एवढा मन मिळावा तो माणूस होता. बोललं तेवढं कमी आहे. त्यांच्या जाण्याने जे दुःख, त्यांच्या घरामध्ये दुःखाची दरी कोसळी, त्याच्यातून परमेश्वर त्यांना सावरण्याची शक्ती देवो. मी माझ्या परिवारातर्फे, जो जोशी काका रामदास पाटील युनियनतर्फे त्यांच्या भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जय हिंद. हरिओम.
जर बोलायचं झालं तुम्हाला तर माझा मित्र, भावासारखा मित्र होता, त्यांनी मला इथं आणलं चांगल्या कामासाठी. त्याची लय तळमळ होती की रिक्षावाले काहीतरी चांगली कामं करावी. त्याने ती मला सांगितलं की बाबा तू पण ये. मी दोन तीन कामामध्ये आलो तर मला पण रिक्षामध्ये ओढ झाली आणि एवढे रिक्षावाल्यांबद्दल प्रेम झालं, त्यांना पण माझ्यावर प्रेम आहे आणि माझं पण त्यांच्यावर प्रेम आहे, त्याच्यामुळे शक्य झालं आहे. आणि रिक्षावाले त्याला कधी विसरणार नाही, मला हे चांगलं माहिती आहे. त्याला भावप्रश्न आहे माझ्याकडे.
कैलासवासी सुभाषदादा कमलाकर चोलेकर यांना आज आपण श्रद्धांजली वाहण्यासाठी सर्व रिक्षा चालक बांधव या ठिकाणी जमलो आहोत. खरं तर सुभाषशी माझा संबंध रिक्षा स्टँडवरतीच रिक्षा चालक मालक म्हणून नसून तर ते मैत्रीपूर्वक आमचं बांधिलकी होती, का तर मी त्यांच्या शेजारीच आहे त्या ठिकाणी आणि मैत्रीपूर्वक संबंध होते आमचे. या क्षेत्रात जेव्हा आम्ही संघटनेचे पदाधिकारी निवडलं गेलो मी, त्यावेळेसही त्यांनी मला योगाचं मार्गदर्शन, मोलाचं मार्गदर्शन केलं. संघटनेमध्ये काम करताना वेळोवेळी मला सांगत असत, काही जबाबदाऱ्या मला देत असत, काही कौटुंबिक विषय असतील तेही आम्ही शेअर करायचो. आणि त्यांचा स्वभाव असा होता की प्रत्येक रिक्षा चालकाशी त्यांचं स्नेहाचं, प्रेमाचं संबंध असायचं. कुठल्याही रिक्षा चालकाची काही तक्रार असेल, काही समस्या असेल तर सरळ सुभाषकड जाणे हे रिक्षा चालकांचं धोरण असायचं. का तर तिथंच आपल्याला काहीतरी म्हणजे तोडगा निघेल आपल्या समस्येवर, असं सर्व रिक्षा चालकांचं धोरण असायचं. एवढा विश्वास होता त्यांच्यावर. संघटनेत काम करत असताना त्यांनी निस्वार्थपणे संघटनेत काम केलं. कुठलाही स्वार्थ न बाळगता सर्व रिक्षा चालकांना एक राहण्याचा संदेश नेहमी द्यायचे. आमच्या संघटनेमधील काय अपवाद विवाद असतील तर तेही स्वतः येऊन त्या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना समजावून, आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन करून ते तोडगा काढायचे. आणि आज आपल्यात सुभाषदादा चोलेकर नाहीत असं म्हणून जमणार नाही, तर त्यांचे विचार हे कायम आपल्यासोबत राहतील असं मी सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना सांगतो, सर्व रिक्षा चालक बांधवांना सांगतो. आज आम्हाला सुभाषदादा चोलेकर गेल्यात. आमच्या संघटना आमची संघटना म्हणजे एक परिवार आहे. जोशी काका रामदास पाटील रिक्षा चालक मालक संघटना अंबरनाथ शहरामध्ये एका परिवारासारखी राहते. या ठिकाणी कोणाला दुजा भाव नाही, कोणाला मोठेपणा नाही. आम्ही सर्व समान विचाराची लोक आहोत या संघटनेमध्ये आणि आम्ही समान विचार करतो. त्यांचं धोरणच होतं तसं. कधी त्यांनी त्या गोष्टीचा मोठेपणा घेतला नाही. शहराचं उपाध्यक्षपद भूषवलेलं असतानाही ते आमच्यासारखे सामान्य माझ्या समोर येऊन बसायचे, पण असं कधी त्यांनी विचार केला नाही की मी सिनियर आहे, तू ज्युनियर आहे, मी पुढे बसेल आणि तू मागे बस. तर ते त्यांचा असा एक मोठेपणा असायचा. आणि त्यांनी नेहमीच संघटनेला एकत्रित राहण्याचा संदेश दिला, एक संघ राहण्याचा संदेश दिला. संघटना आपली कशी बळकट होईल हा संदेश त्यांचा कायम राहायचा. आणि याच्या अगोदरही आमच्यातून हे एक रत्न आणि आणखीन एक रत्न आमचा जो गेल्या वर्षातच अनिल गणेश ही दोन व्यक्ती संघटनेसाठी खरंच मोलाचं काम करून गेली. नेहमी त्यांचं लक्ष संघटनेवर असायचं. कौटुंबिक काही समस्या जरी असल्या तरी संघटनेतील काय समस्या असेल तर त्यांना असं वाटायचं घरापेक्षाही मोठी आहे, घरातल्या कामापेक्षाही मोठी आहे. आणि म्हणून ती लोक नेहमीच या स्टँडवरती काही ना काही त्या स कार्य करतच राहायचे. तर आपल्या परिवारातील हे दोन रत्न गेलेले असून या दोन्ही रत्नांना सुभाषदादा कमलाकर चोलेकर आणि अनिल गणेश या दोन्हीही रत्नांना माझ्याकडून, आपल्या जोशी काका रामदास पाटील रिक्षा चालक मालक संघटनेकडून आणि सर्व रिक्षा चालक बांधवाकडून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबांना धीर द्यावा परमेश्वरांनी, त्यांना सामर्थ्य द्यावं आणि त्या कुटुंबाच्या दुःखामध्ये आमचा सर्व रिक्षा चालक बांधव व आमच्या अंबरनाथमधील सर्व संघटनी संघटना सहभागी आहोत. धन्यवाद.